सगळीकडं यूट्यूब, इन्स्टा.
मध्ये दिसत नव्हतं तुम्ही काय काय.
कसं काय यूट्यूबला?
यूट्यूबला नाही, फेसबुकला होतं ना?
यूट्यूब आहे, फेसबुक आहे आणि मग हां.
त्याच नावाने आहे ना? का I D बदललाय?
नाही, तेच आहे. अं, मध्ये मध्ये मी फेसबुकला नव्हतं टाकत, आता टाकते आहे. म्हणजे पैंजण बघायला आले मी, पैंजण.
अतुल, काय करायचं?
या कशा आहेत? ह्या कशा आहेत?
एक दोन मिनिट बघा तोपर्यंत.
हां, हो हो. हॅलो फ्रेंड्स, हां हां हां. हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शीतल शिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi doghi jawa. तर आता आम्ही आलेलो आहे पैंजण घ्यायला. काल माझं पैंजणच तुटलं, तर त्याच्यामुळे म्हटलं की पैंजण घ्यावं. आणि बारामतीचं चांदी सोनं खूप चांगलं आहे, तर घ्यायचं आहे आता मला पैंजण. तर बघायचं चाललंय इथं. कोणतं आवडतं तुला? मागाशीचे छान होतं डिझाईन, पण भरपूर महाग आहे. अकरा हजाराचं पैंजण असते का कुठं? <laughs> आता हे दुसरं वालं बघतोय आम्ही. हे कसे ते दाखवा, वजन दाखवा आणि प्राईस पण दाखवा.
पाच हजार शंभर.
एवढूशच आहे. अरे बापरे, डिझाईन चांगली वाटते ती, वेणी घातल्यासारखं. इथून दिसणार नाही. ही बाजूला ठेवा आणि दुसऱ्या आपल्या ह्यावाला दाखवा.
बरं.
हे दुसरं सांग की कुठल्यावाला दाखवायचं. जाऊ दे, तू तर बघत पण नाही. हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शीतल शिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi doghi jawa. तर आता मी बारामतीमध्ये आहे आणि बारामतीला मी गेले ना तर काही ना काही करतच असते सोन्या चांदीचं. तुम्हाला तर माहीत आहे, प्रत्येक वेळ वर्षी किंवा सहा महिन्याला मी जेव्हा जाते तेव्हा काही ना काही माझं काम निघलेलंच असतं. कानातलं म्हणा किंवा पैंजण. तर पैंजण माझं आहे ना दर वर्षाला मी बदलत असते किंवा दर सहा महिन्याला तरी बदलते. पैसे असल्यानंतर काय, आपल्याकडे पैसे असेल तर मग काही बोलायलाच नको. तर ना ह्या त्याच्यामुळं ना मी गेले होते. तर ह्या वेळेस काय पैंजण करायचं माझ्या लक्षात पण नव्हतं. पण काय झालं, मी काल बसले होते आणि त्या बसले बसले ना खुर्चीच्या ह्याच्यामध्ये माझं पैंजण अडकलं आणि मी तसंच उठले असे. तर त्याच्यामुळे ते पैंजण जे आहे ना ते तुटलं आणि अगोदरच ते पैंजण थोडंसं गळायला लागलेलं आहे, त्याच्यामुळे ते खुर्चीच्या ह्याच्यातमध्ये गुंतलं माझं आणि मी उठल्यामुळे ते पैंजण तुटलं आणि त्याच्यामुळे मला सोन्याच्या दुकानाची वाट धरावी लागली.
असं म्हणायला काय हरकत नाही. तर मी विसरलेच होते काय, कारण ह्या वेळेस आहे ना पैसे पण नव्हते माझ्याकडे एवढे आणि हे पण नव्हतं. पण म्हटलं की आता आलो आहे, पैंजण तुटलं आहे तर आपल्याला रिपेअर करावं लागेल किंवा न न्यू तरी घ्यावं लागेल. तर मला घ्यायचं होतं, पण मग त्या असं झालं त्याच्यामुळं तर मग दुकानात यावंच लागलं. तर ना म्हणतात ना सोन्याचं दो सोन्याचे भाव घसरले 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 खूप घसरले आणि ग्राहकांना खूप असं छान काय दुकानात गर्दी किंवा काय किंवा काय असं असं खूप खूप काय काय व्हिडिओ येतात किंवा बातम्या येत असतात, सोन्याची मोठ्या प्रमाणात घसरण झाली. तर हेच ऐकून आम्ही आलो होतो, म्हटलं की आता बघूया सोन्याची चांदीमध्ये घसरण जर झाली मग आपण चांगलं पैंजण तरी घेऊ शकतो त्याच्यामध्ये. तर आलो होतो त्यासाठी पैंजण वगैरे बघतोय बघतोय बघतोय. पण हे सांगू का तुम्हाला, सोन्या चांदीमध्ये थोडीफार घसरण होती, पण त्याचा मुद्दा एवढा मोठा केला जातो, अरे रे लय मोठी घसरण झाली, लय असं झालं, लय तसं झालं. तर दोन दोन हजारांनी फक्त कमी झालं होतं आणि हाय तोच रेट होता. दीड लाखापर्यंत सोनं गेलेलं आहे, तुम्हाला तर माहीत आहे. आणि थोडंसं जरी वाढलेलंच काय नाही सांगत हा, वाढलंय सोनं म्हणजे वाढलंय असं झालंय तेच तसं नाही. थोडंसं घसरण झाली की लगेच त्याला हे सांगतात की एवढी घसरण झाली आणि एवढं झालं आणि तेवढं झालं, पण काही नसतं. आता ना मी तुम्हाला पैंजण आता मी बघते खरं, पण माझ्या जीवावर येत होतं, अरे एवढं किती महाग पैंजण आहे. म्हणजे गेल्या वर्षी एवढं म्हणजे अर्ध्या निम्मे, आत्ता जी किंमत आहे ना त्याच्या निम्म्या किमतीमध्ये पैंजण यायचं, पण आता आहे ना म्हणजे डबलच म्हणजे महाग झाले. सोन्याबरोबर चांदीसुद्धा खूप महाग झालेली आहे. तर तुम्हाला दाखवते मी कोणतं पैंजण सिलेक्ट केलं होतं किंवा काय. मला दोन तीन पैंजण आवडलेले, पण
आता सांग मला ते वाले दुसरे दाखवा ते. आता ते ते पण ते पण दाखवा दुसरे मगाशीचे.
तर खरं सांगायला मला सगळे पैंजण आवडलेले, पण तरी त्यांच्या किमती ऐकून आहे ना मला शॉकच बसला होता की अरे एवढ्या महाग कसं काय पैंजण असू शकतं. तर तुम्ही त्या त्या दिवशी मी जो व्हिडिओ केला होता छोट्या बाळाला पैंजण वगैरे घेतलं, कारण आम्ही भैयाच्या मुलाला भेटायला गेलतो स्नेहाकडे चाकणला, तर ताईंनी ते छोटंसं एवढूशा छोट्या मुलाचं पैंजण, एक दीड महिन्याच्या मुलाचं पैंजण घेतलं होतं, हातभरच होतं ते, ईदभर असन एवढंसंच, तर ते सुद्धा दीड हजाराचं होतं आणि ते पण पातळ. तर मग आपल्या साईजचे पैंजण कसे असणार हे तुम्ही विचार करू शकता. आणि मला ना डोकं खाजवायलाच भाग पडलं होतं की त्या त्याच्या किमती, त्याचे प्राईज ऐकून. तर आता बघूया ह्याच्या किमती आणि ह्याचे प्राईज किती आहेत किती नाही ते. मी तसं दोन तीन पैंजणाचे जोड जे आहेत ते सांगितले होते ठेवायला बाजूला, आणि माझ्याकडे अगोदरचे पैंजण होते, तर आता ते ते पण मला द्यायचे होते आणि त्याची किंमत किती होते ते येते ते बघायचं होतं. तर अगोदरच्या पैंजणची किंमत किती येते ते मी बघते, तुम्हाला दाखवते किती येतात ते. कारण हे तर हे पैंजण आहे ना मी मुंबईतून घेतलेलं आणि म्हणजे प्रत्येक पैंजण वगैरे काही सोनं वगैरे करायचं असलं तर मी बारामतीला करते, कारण तिथं चांगलं वगैरे भेटतं. पण हे पैंजण आहे ना मला मी मुंबईमध्ये घेतलेलं, त्याचं त्याला वर्ष पण नाही झालं अजून आणि त्याची किंमत होती तेव्हा साडेपाच हजार रुपये. तुम्हाला मी व्हिडिओमध्ये पण दाखवलेलं, शेअर केलेलं. प्रत्येक गोष्ट मी जेव्हा घेते ना तेव्हा ती व्हिडिओमध्ये शेअर करते. तर जानेवारीमध्ये पाच तारखेला घेतलं होतं हे पैंजण, अजून काही वर्ष पण नाही झाले, दहा महिने झालेत फक्त. मग तरी पण त्याची पैंजणाची तोट जी असते ते भरपूर येते. आता मला ह्यांनी सांगितलं की ह्या पैंजणाचे मला फक्त दोन हजार भेटतील आणि मी ते घेतलं होतं साडेपाच हजार ते सहा हजारापर्यंत घेतलेलं, म्हणजे एवढी मोठी तोट येते. त्याच्यामुळेच मला ना चांदी जी आहे ती चांदीचे पैंजण जास्त महागाचे करू नाही वाटत, कारण त्याला तोट येते. सोन्याला तरी थोडीफार थोडीफार येते, पण चांदीला निम्म्यापेक्षा निम्मे पैसे भेटतात आपल्याला. त्याच्यामुळं ना ते मला असं वाटतं की अरे काय हे, म्हणजे चांदीचं किती पण आपण मोठं किंवा किती पण महागातलं घेतलं ना तरी पण मोडायला गेल्यानंतर त्याची तोड जी आहे ना ती भरपूर बसते आपल्याला. मग त्यापेक्षा आपल्याला सोन्यामध्ये गुंतवणूक केलेली कधी पण चांगली असं वाटत असतं मला कधी पण. आणि त्याच्यामुळे मी चांदीचे जास्त काही घेत नाही, सोन्यामध्येच घेत असते. थोडंफार काय पैसे ॲड जरी करावं लागलं तरी पण आपल्याला पुढे जाऊन त्याचा फायदा असतो, कारण सोन्याचा जरी भाव वाढले ना तरी पण आपल्याला त्याचे पैसे जे आहेत जेवढे गेले तेवढेच येतात किंवा त्यापेक्षा जास्त येतात. पण ह्याच्या चांदीची ना आपण निम्म्या निम्मे जरी पैसे आले तरी ते खूप झालं, अजिबातच येत नाही, तोट होते भरपूर.
काढून दे तसं नाही, ते तिथंच मोड, मग जिथं घेतलंय ना तिथंच मोड, आहे की
डिझाईन पण
हां, तिथं थोडेसे एक्स्ट्रा आले तर आले, काही सांगता येत नाही पण.
नाही? हम्म. छान आहे की आता डिझाईन पण.
हम्म ह्याचे इथलं तुट तुटले दोन. तर त्यांना मी सांगितलं की नाही का तुम्ही म्हणजे तुमच्याकडनं घेताना असं खूप असं रिक्वेस्ट वगैरे केली, तुमच्याकडनंच घेते हे ते, तरी पण ते नाही म्हटले, नाही तुम्ही जिथून घेतलं ना तिथेच तुम्ही मोडा, पण त्यांनी तुम्हाला चांगली प्राईस तरी मिळेल, मिळ भेटली तर चांदीची.
जेवढ्या जणांचे आहे तेवढ्या जणांना.
तर चांदीची काही जास्त भेटत नाही, पण तरी पण बघा तुम्ही ट्राय करून, कारण इथं मी एवढे देऊ शकतो. तर मी जास्त रिक्वेस्ट केली तरी पण त्यांनी काय ऐकलं नाही.
हा, कोणता काय माहिती, कोणता काय माहिती.
मग मी पण म्हटलं की नको आपल्याला नको विकायला पैंजण, कारण भरपूर तोट येते, त्याच्यामुळं नकोच, तो निर्णय मी बदलला. आणि मी तुम्हाला दाखवते मी कोणत्या पैंजण जे आहेत त्या चॉईस केलेल्या, त्यातलं तीन पैंजण मला आवडलेले.
किती मिनिटाचा, किती मिनिटाचा पाहिजे?
तुम्हाला कोणत्या आवडल्यात नक्की मला सांगा. मी तुम्हाला दाखवते माझे चॉईसेस कसे आहेत ते, तर बघू शकताय तुम्ही. आणि हे पैंजण खरंच खूप महाग होतं, पण छान वाटले मला, पण खूप महाग होतं आणि त्याचं वजन पण भरपूर होतं.
त्याला छान असे हे लावलेले स्टोन वगैरे होते, भारी वाटत होते.
जर साधं केलं तर त्या तरी कितपर्यंत बसतील त्यावाले?
तिन्हीच्या तिन्ही पैंजण ज्या आहेत त्या खूप छान होत्या, आवडल्या होत्या मला, पण माझ्या याच्यापेक्षा खूप जास्त होत्या. आणि आपण एवढं काही मी नाही एवढे देऊ शकत त्याला पैसे, अकरा अकरा हजाराचे पैंजण नाही येऊ शकत. आणि हे दुसरं जे होतं ते पण होतं, पण ते चार पाच अशा हजाराचे होते.
या पाच हजार सातशेच्या आहेत, पण चार पासून स्टार्ट आहेत नाजूक.
तर एवढे म्हणजे चांगले पैंजण देऊन असे पैंजण घेण्यापेक्षा, आणि नंतर मग त्याची किंमत पण म्हणजे पैसे मला भरावे लागणार त्याच्यामध्ये, पण परत पुढच्या वर्षी त्याची किंमत जी आहे जेव्हा मी करायला ना त्याच्या निम्म्यापेक्षा निम्मे असणार, त्यापेक्षा करा कशाला म्हटलं नकोच, हे मला पैंजण नको आहे, जाऊ दे म्हटलं आपण काहीतरी तडजोड वगैरे करूया.
लय जास्त तू. नाही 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 एक महिन्याभराचं लिहायचं, एक महिन्याची लिस्ट पडते. हा, मेलवरती असं टायटलच असं त्याचं की जिल्हा राज्याबस्त म्हणून.
तर मग मी काय केलं, माझ्या अगोदरचेच पैंजण होतं ना, तर ते पैंजण म्हटलं की हे तोडून घ्यावे आणि जॉईन करून घ्यावे थोडेसे, जेणेकरून आपल्याला अजून ते जास्त दिवस वापरता येतील.
आणि मग ते ओपन केलं ना, मग एक महिन्याचे कोणाकोणाचे असेल ना त्याची लिस्ट असते.
तर मी इथं हे पैंजण जे आहेत ते जॉईन करून घेतलेले आहेत आणि तोडून थोडे घेतले कारण ते थोडेसे गळत होते. आणि परत आता मी हेच पैंजण वापरणार आहे, बघू किती दिवस जात आहेत अजून, कारण चांदी ती चांदी असते, जुनी असो किंवा नवी असो, नव्याला पैंजण पैसे घालवण्यापेक्षा आपली जुनीच घातलेली बरी, बरोबर की नाही.